नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोदा-नंदुरबार रस्त्याचं काम अर्धवट, वाहनधारकांचा जीव धोक्यात. शहर प्रतिनिधी प्रशांत सूर्यवंशी. तळोदा शहरातील नंदुरबारकडे जाणारा श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारापासून उंडवा नाल्यापर्यंत रस्त्याचे रुंदीकरणाचे काम मागील महिन्यापासून सुरू आहे. परंतु ठेकेदाराने एका बाजूची साईड पट्टी पूर्ण करून दुसऱ्या बाजूची साईड पट्टीचे काम अपूर्ण अवस्थेत सोडून दिले आहे. तसेच रुंदीकरणाचे काम सुरू असल्याचा फलकही झुकलेल्या अवस्थेत आहे. त्यामुळे वाहनधारकांना नेमके काम कुठून सुरू आहे याचा अंदाज येत नसल्यामुळे बरीच वाहने साईड पट्टीवर उतरून जात आहेत. यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या कारणांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्त्याचे रुंदीकरणाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी मागणी वाहनधारक करत आहेत.